नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आणि बरेच दिवसानंतर स्वागत आहे. तर मित्रांनो, कशात तुम्ही सगळे बरे आहेत ना? तर आज आहे दसरा आणि तुम्हाला सर्वप्रथम दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गणपतीनंतर दसऱ्याला व्हिडिओ होतो आहे. थोडं कामात बिझी असल्यामुळं वेळ नसतो आहे मला एडिटिंगला पण आणि व्हिडिओ बनवायला, त्यामुळं सॉरी. आणि हे बघा आमची तयारी चालू आहे इकडं, हे बघा. आणि आज सानूचा आमच्या बड्डे आहे आणि आज दसरा पण आहे. आणि आम्ही बघा, आम्ही आता गाडी पूजायला चाललो आहे खाली, गाडी पूजायची तयारी केलेली आहे. इकडं आम्ही देवपूजा केलेली आहे, बघा देवपूजा पण केलेली आहे. तर चला आपण आता खाली गाडी पूजायला जाऊया. तर आमच्या दरवाजावर किती छान रांगोळी काढली शीतलनं, बघा शुभ दसरा. आणि दरवाजावर आता स्वस्तिक काढा चालू आहे. सानवी आज लय खुश आहे. का सानू खुश आहेस तो आज? आज बड्डे असल्यामुळे. तर आता दरवाजाला हार बांधून घेऊया आपण. तर झाला आपला हार बांधून. पहिली पूजा करून घेऊया. सगळ्या गाड्या लागल्यात बघा एका कडन. हे माहिती महाराज, चला करा लवकर पूजा. काय इजवा लागलाय तुम्ही, जोड्यान बसा की खाली. म्हणजे आम्ही बरोबर टायमिंगला आलेलो आहे.
तुमच्या खिशात ठेव बॅग
बंडलच अडकलेला ना, डोक्याला टेन्शन घ्यायचं.
पूजा सूरज ढोकरे यांची पूजा चालू आहे. हे का सगळे उभा राहिले मस्तपैकी पूजा चालू आहे. एक साथ सगळे उभा राहिले. हे मोहिते फॅमिली, इकडं ढोकरे फॅमिली आणि गायकवाड फॅमिली आहे आणि सावंत फॅमिली, एक साथ सगळ्यांचं चालू आहे.
साऊथ फॅमिलीत एक ऍड झालं.
आणि हे आमचे सात्विक सात्विक दादा हसतोय आणि दादा म्हटलं. चला देशमुख वहिनी. ए रुद्रा, रुद्रा हाय हाय. वा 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 वा. झाली पूजा. आणि हे आमचे नवरदेव आहेत, यावर्षी आम्हाला वरातीत नाचवणार आहेत. बघूया, खूप अपेक्षा आहे यांच्याकडनं, तर कधी अपेक्षा पूर्ण करतात बघूया. हा लवकरच नाही, लवकर हातावर पाणी घालायचं मस्तपैकी, बकरी पासा कापायची लग्नात. आणि हे पाटील साहेब आणि हा त्यांचा चिरंजीव छोटे पाटील. हाय हाय. आणि ही त्यांची कन्या. आणि हे छोटे मोहिते सरकार. हो मोहिते सरकार, आम्हाला हे मोहिते सरकार आम्हाला कुठं आहे हो? हे अहो डोकरे बंधू झालं का नाही? करा करा लवकर पूजा. गाणं घालायचं पुढच्या वर्षी फोर व्हीलर येऊ दे म्हणून. <laughs> हॅलो, स्वामी समर्थ मंदिर दर्शनासाठी आलो आम्ही स्वामींच्या.
तिकडून कोण घेऊन येतोय घरनं?
नाव काढलं की आमच्या कुणी बी गाडी त्यांच्या नावात.
छान रामकृष्ण हरी पांडुरंग नारायण हर हर महादेव. सगळ्यांना सुखी आनंदात ठेव रे बाबा. दर्शन घेतो आम्ही. रामकृष्ण हरी विठ्ठल. चला चला दर्शन घ्या पटापट दर्शन घ्या. स्वामी समर्थ. आमच्या सानूच्या बड्डेची तयारी चालू आहे बघा. रमेशनं ऑलमोस्ट एवढे आता बलून्स बलून्स फुगवले गवस काय.
हा, काय नाही करायला बस. दोन तीनच बघ काय म्हणजे
आणि हे बघा बड्डे करत तिच्या मैत्रिणी काय चाललंय. मोटलू पतलू मग पतलू मोटलू
म्हणजे बघा.
हे बघा केवढा मोठा, बास बास बास, एक नंबर. हा मस्त फुगेला आहे.
हॅपी बर्थडे सानू.
इकडं शीतल काय करते बघा, हे बघा हॅपी बर्थडेचं,
वहिनी
नको बास
हॅपी बर्थडे.
मारू का खरं?
बास की.
तिकडं तिकडं चला डेकोरेशन चालू आहे सानूच्या बर्थडेचं, छोटंसं साधंसं. तर नाही बघा असं छोटं सिम्पलमध्ये डेकोरेशन केलं आहे आम्ही. अरे वि आहे बघा, यो विवो आहे विहान, आणि याला कपडे घालून, नवीन कपडे घालून आलंय. आणि वाव वाव वाव, आणि सगळे लाजतंय बघा, लाजा लागलंय, वाव वाव <laughs> गेलं लाजून. तर सगळे रेडी. आम्ही सानूच्या बड्डेची सगळी तयारी करून ठेवलेली आहे इथं, हे बघा. आणि डेकोरेशन पण बराच वेळ झाला. हे बघा, हे शॉर्ट आणले दोन आणि केक आणलेला आहे. केक सरप्राईज आहे, त्याच्या नंतर सगळ्यांना बघायला भेटणार आहे. आणि हे बच्चे कंपनी आता आता सगळे आलेले आहेत बड्डेसाठी. आणि ते बघा, वाव वाव. <laughs> हा? ए बारकं बाळ बसलंय बाळाच्या मांडीवर. <laughs> अरे हे कोणाचं बाळ?
रुद्रा
हा रुद्रा.
रुद्र आहे.
आली होती आले.
पै सायकलला पैशाची माळ करून घातली ना, चेष्टा नाही, पैशाची. हे कितीचा नोटा होता रे? किती कितीचा नोटा होता
पन्नास
बघ?
वीस
पन्नास वीस.
आणि शंभर.
आणि पैसे चोरून न्या नाहीत कुणी गाडीचं? पैसे चोरून न्या नाहीत? मला भारीच की पैशाची माळ घातले. सानूच्या बड्डेची तयारी झालेली आहे आणि ही आमची गँग आहे सगळी. सानवी रडा लागले ना, नाक टोचलं म्हणलं रडा लागले. हे सगळे जमा झाले. सात्विक आणि ध्रुवाबाय, ध्रुवा स्वामी यांना रासकल्ला. आणि महामुनी साहेब आहेत छोटे, हे नुसते बघायचं, माझ्याकडे काम करायचं. <laughs>
पकडतोय ना,
ए गोळी बिळी मारशील, थांब बाबा. <laughs>
ज्या दिशेला आपण पकडतोय ना त्याच्या उलट्या दिशेला आपण फिरवायचं.
तर आता इकडं ओवाळ चालू आहे.
दिलंही नाही तुला सांगतो. हे इकडे पकडलं की नाही तर ह्या आपण उलट्या दिशेला फिरवायचं. हात काय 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 पाहिजे तुला?
सोड की त्याला तिथं खेळू दे.
काय पाहिजे?
बसू दे.
इकडे दे की.
पोरात बसतंय की तिथं.
अरे मला जागा घेतो.
ए
पोरात नाही बसा जा.
इथं काय आमच्याकडे काय हा नाही
एकसारखा धरायचा का असा, जास्त हलवायचं नाही.
द्यायचं.
मी सुरजा आणला की स्प्रे आणतो.
पैसे तेवढं
ए इकडं बघ.
सुरजा तुला आलं तर सांग, मी स्प्रे आणतो.
तीस हजार रुपये काढले.
नाही पण साधा सांग, विजाचा
विचार.
सात दहा हजार रुपये आवडते.
अडीच दोन बॉक्स.
दोन हजार दोन बी घ्यायचं नाही,
दोन हजार. पंधराशे रुपये.
तीन दिवस वाजव.
तीन दिवस वाजायला. ते बघ, ते बघ.
ते फुटायचं माझ्या हातात घेणार एकदम प्रॉपर.
कॅमेरामॅन रनोट असले.
होय सर, कसले व्हिडिओ करतोय ना आणि येत नाही म्हणते.
फोटो मध्ये जाणार.
होय सुरजा,
मित्रमंडळी जाईल.
मी दहा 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 हजार रुपये पाकिट आज दहा हजार रुपये जातो वाजू राहतो.
चार.
असा असा ठेवणार का असा ठेवणार?
यो
हे
पुढे जाऊन काढणार नाही, पण इकडून व्हिडिओ काढतो रे.
कसा कॅमेरामॅन बनल रे? तोपा तिकडे एक मारायला पाहिजे की इकडे ओळखायला नको.
मोबाईल फोटो काढ.
नाही का जोरात वाज. ऍक्शन ऍक्शन.
फोटो किती चालतो? चालू कर हा.
हा
Happy birthday.
Day to you. Happy birthday to you. Happy birthday, dear son. Happy birthday to you. May God bless you. May God birthday, dear Sanvi. Happy birthday to you.
आणि आता अरे पहिला मोठी पोरं देत नसायची आणि आता आम्ही वाजवत नाही.
वा वा. आण. झालं ते संपलं. इकडे बघा.
चावी
कुठे आहे?
नाही नाही, डोळ्यात जा डोळ्यात. हा केलं खाली मारशी. अरे तुम्ही दोघं सुरजा.
हा चालेल, ठीक आहे, चला बस बस. एक केक उचला बघू. हा चला चला, हा निघला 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 निघला. हा सानवीचा केक आहे. तर सानवीच्या बर्थडेसाठी नाश्ता हा आहे आजचा.
दीदी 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 काय
घे की भरला असेल तर घे.
नाही, केक घालायचं.
आणि ही गँग आहे सगळी आजची बड्डेची. चला हा बघा नाश्ता काय काय आज मस्तपैकी समोसा आहे, वेपर्स आहे, जिलेबी आहे, एक चॉकलेट आहे आणि केक आहे.
चॉकलेट आहे.
आणि आमचे
घे बाळा, घे हे घे जरा. घे सा उचल ते.
बसा बसा खाली खाली बसा खाली बसा. सोनं घे सोन्यासारखं राहा. अरे थांब, असं पाया पडत नसतंय. होय का?
संगीताचं आवडच गाणं आहे.
तुम्ही सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. ठीक आहे, सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. होय का? सोनं घ्या सोन्यासारखं राहा. बाळा जा तुला ठीक आहे, तर सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. या
इकडे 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 लास्टला हे कंटिन्यू मीटिंग मध्ये असल्यानं लास्टला.
तिला नंतर लास्टला.
सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. म्हणून मी असं प्लॅन केला. सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. प्लॅन केला.
नाही, त्यांचं प्लॅनिंग बरोबर आहे.
राम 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 राम. ठीक आहे, सोनं घ्या सोन्यासारखं राहा. ठीक आहे, सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम.
सोनं घ्या सोन्यासारखे राहा.
सोनं घ्या सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. दोघांना पण
काय रे कुठं बसलाय?
तुम्ही द्या मला, मी तुम्हाला घ्या. सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. अ वहिनी ठीक आहे, सोनं घ्या सोन्यासारखं राहा.
सोनं.
राम. वहिनी सोनं
सोनं घे सोन्यासारखे राहा.
ठीक आहे, सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. बाळा तुला सोनं घ्या सोन्यासारखं राहा.
त्यांना पण
हा, सोनं घ्या सोन्यासारखं राहा. सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. सोनं घ्या सोन्यासारखं राहा. राम राम. तर आता महिला मंडळ गेलेलं आहे, आता पुरुष मंडळींचं राज्य आहे. <laughs> पुरुष मंडळीचं राज्य आहे. काय रे हिरो?
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
हो घ्या घ्या.
मध मध टाकून घ्या. मध कुणाला पाहिजे असेल तर घ्या. <laughs> सॉस पाहिजे? थांबा आणि आणि आया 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 <laughs> ताटच घेऊन बसतोय.
हे काय हे काय दादा ते
सॉस आणतो हा, थांबा सॉस आणतो मी. चला आहे,
कसा लागतोय?
खावा खावा. हा भरीव भरीव पप्पाला भरीव. आमच्या सानूचा आमचा आज बड्डे झालेला आहे, सेलिब्रेशन, आणि खूप छान झालेलं आहे. सानवीला किती गिफ्ट आलेत बघा आज, लय गिफ्ट आल्यात सानवीला आमच्या, एवढी गिफ्ट आलेले आहेत बघा, अजून पण आहेत. चला हे बघा भरपूर झाले गिफ्ट सानूला. नाही सानू खुश आहेस? छान झालं ना? हा फोड फोड. सानवीला बर्थडे गिफ्ट कप. हम्म हम्म अजून एक काढणार?
सेकंड कुठलं
कुठलं पण काढ. सानू आता आपण आता कुठं जायचं आहे?
जेवायला
हा जेवायला. तर सानूची फरमाईश होते आज, थोडंसं बाहेर जाणार आम्ही जेवायला. आम्ही आता चाललोय. चला तर आता डायरेक्ट तिथंच भेटू आपण. तोपर्यंत सानवी आमची गिफ्ट खोलते. वा वा मस्त, वा वा वा.
सेम शुभ्रावाली.
एक गिफ्ट आलंय छान वॉच. अरे बापरे, हे बघा वॉचेस आल्यात सानवीला, दोन वॉच आलेत.
हे पण वर्ष.
सानवीला खुश आहे. बघू मला.
हे शुभ्राच.
हे शुभ्राने दिलेलं आहे आणि हे मोहन काकाकडनं गिफ्ट आहे, नाक नाकातलं. <laughs>
माझ्याकडे असले हे दोन दिलं.
बघू मो हे बघा हिला नाक टोचलंय मोहन काकाने. सानू आपल्याला सांगणार काय काय गिफ्ट आले, पटपट दाखवू चल. हां हम्म.
हे बघा, हे दोन आलेले आहेत आणि परत हे वॉच, परत हे हे वॉच आणि हे नेकलेस, त्यासोबत इयरिंग आणि हे एक वॉच आले.
हम्म. हे कुठलं वॉच? ते वॉच आलंय. हां हम्म. हम्म. हे एक वॉच आलंय. हम्म. हम्म.
परत हा मेकअप किट
मेकअप किट आलेलं आहे.
आणि परत हे पॉकेट आलेलं आहे
हम्म. इन्व्हॉल्व. हां
आणि pen colour, water colour set.
colour. Dreams page काय ते?
हां, काय ते असू दे.
हां हां
अं, Plus three celebrations.
One,
हे वन, हे टू, हे हे three
टू, three and that that one एक फोर फोर सेलिब्रेशन्स अँड एक notebook.
आणि हे फोर आणि one Notebook plus kit
kit आले कलर्स वगैरे, water colours.
आणि water colour tubes
अजून
अँड कप pen पेन
कप आलाय आणि हे लास्ट पेन. एवढे सारे तुला गिफ्ट आलेत ना.
आणि हेअरबँड पण आहे.
हेअर बँड एक आले. हां, हे हेअर बँड एक. Very good. चलो.
तर आता आम्ही बाहेरून जेवण जेवून आलेलो आहे आणि आता मी गिफ्ट्स अनबॉक्सिंग करत आहे आणि माझ्या बर्थडेला खूप मजा आली. आणि हा व्हिडिओ आता मी इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.